ओके.
समजते सर.
सर, शिकवलेलं सगळं समजतंय. आम्ही अभ्यास केलो तर नक्की पास होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं.
प्रश्नपत्रिका जर कंटिन्यू सोडवलं तर.
ओके, म्हणजे तुम्हाला तुमच्या गुण आणि तुमच्यातली अवगुण तुम्हाला लक्षात आली, म्हणजे आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे.
Yes,
ओके, हे कळलं तरी खूप मी खूप प्राप्त केलं असं म्हणता येईल. कारण आपल्याला आपल्यामधल्याच काही उणीवा, काही चांगले पण जितकं कळत जाईल लवकर तेवढं लवकर आपण TET pass होणारच, लक्षात घ्या. आणि हे करत असताना बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र फोकस करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे या क्षेत्रामध्ये, तर बालमानसशास्त्रामध्ये जे मानसशास्त्र आहे ना ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःच उतरून घेतलं पाहिजे. मानसशास्त्र आपल्याला आपलं कळलं पाहिजे. मानस अधिक शास्त्र. आता आपण बघितलं मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. कुणाची व्याख्या ही? मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. अमावस्या कुठे गेली? काल कोणतरी म्हणलं होतं ना, अमावस्या लक्षात ठेवली होती बघा. आता मला पण
McDougall sir, McDougall.
Okay, मनाचा अभ्यास करणारं म्हणलं की मॅकडुगल आला, बरोबर. आता बघा वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र.
Watson.
J.B. Watson.
J.B. Watson.
Okay, very nice. त्याच्यानंतर ना आपण पाहिलं आत्म्याचा अभ्यास करणार
Aristotle.
Very nice, very nice. त्यानंतर ना बोधावस्था.
William Wundt.
William Wundt.
अवबोधावस्था.
Sigmund
Freud.
Sigmund Freud, very nice. आता त्याच्यानंतर ना आपण पाहिलं की हे जे मानसशास्त्राच्या वर्तनाच्या अभ्यास पद्धती कोणकोणत्या पाहिल्या काल आपण? मानसशास्त्राच्या वर्तनाच्या अभ्यास पद्धती.
निरीक्षण, आत्मनिरीक्षण, प्रायोगिक सर्वेक्षण, जीवन वृत्तांत.
जीवन वृत्तांत.
एका झटक्यात 100 गोळ्या झाडून मोकळ्या. छान. आपण पाहिलं जीवन वृत्तांत पाहिला, आत्मनिरीक्षण पाहिलं, निरीक्षण पाहिलं, बरोबर. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला कळल्या. इथपर्यंत आपण काल होतो. आज आपण कालचा जो टॉपिक होता पूर्णपणे मानसशास्त्र म्हणजे काय, त्याचा अर्थ, स्वरूप आणि मानसशास्त्र अभ्यासाच्या पद्धती, हा जो एक बीट होता तो इथे या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण फोकस करत आहोत, नेक्स्ट टॉपिक कडे जात आहोत. आणि नेक्स्ट टॉपिक कडे बघत असताना सगळ्यात महत्वाचा टॉपिक आज आपण अभ्यास करणार आहोत. दोन्ही क्षेत्रामध्ये मार्क येतात, म्हणजे पेपर 1 मध्ये सुद्धा हा महत्वाचा आहे आणि पेपर 2 मध्ये सुद्धा हा विषय महत्वाचा आहे. आता हा विषय किती महत्वाचा आहे हे तुम्ही टॉपिक उघडल्यावर तुम्हाला लक्षात येईल.
आणि अख्खं मानसशास्त्र याच्यावर आधारलेलं आहे. बालमानसशास्त्राची जी कन्सेप्ट आहे ती याच्यातून रूढ झाली. म्हणजे बालकांचा अभ्यास करणारं मानसशास्त्र म्हणजे ही मानसशास्त्राची एक शाखा आहे, बरोबर आहे, एक फ्रँचाईज आहे. आता बालमानसशास्त्र ही जर शाखा असेल तर बालमानसशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास होत असेल हो? मानसशास्त्रामध्ये मनाचा झाला, आत्म्याचा झाला, बोधावस्थेचा झाला, अवबोधावस्थेचा झाला, बरोबर आहे. मग या बालमानसशास्त्रामध्ये अभ्यासाचा विषय काय असेल असं तुम्हाला वाटतं? उत्तर बरोबर द्यावं अशी
बालकाच्या वर्तनाचा.
व्हेरी नाईस, बालकाच्या वर्तनाचा. व्हेरी नाईस. अजून अजून फक्त बालकाच्या वर्तनाचाच असेल का? और क्या उसमें?
त्याच्या मनाचा, त्याला येत असलेल्या अडचणींचा, तो वागत असेल त्याचा विचार.
Very nice, very nice, very nice, एकदम छान. अजून?
तो देत असलेला प्रतिसाद.
कुणाचा?
बालक देत असलेला प्रतिसाद.
बरं, मला आता तुम्ही दिला म्हणल्यावर मला वाटलं तुमचा प्रतिसाद म्हणताय काही. छान छान. बरं, बालकाचा
नाही सर. अभ्यास केल्यावर त्याचा प्रतिसाद येणं पण महत्वाचं आहे ना सर.
कुणाचं, तुमचं का त्या बालकाचं?
बालकाचा प्रत्येक वयोगटानुसार कसा प्रतिसाद येतो, कसा येत असतो.
बर बर बर, ठीक. अजून?
बालकाच्या वयाच्या ज्या अवस्था आहेत त्यांचं पण.
वा, छान.
बाल्यावस्था.
Correct answer, it is a perfect answer. की बालमानसशास्त्रामध्ये सगळ्यात महत्वाचा टॉपिक येतो तो म्हणजे बालकाचा वाढ आणि त्याची विकास. बालक जन्माला आल्यापासून ते मृत्यू होईपर्यंत, थोडक्यात आपण या ठिकाणी सांगू शकतो की मानवाच्या वाढ विकासापासून त्याच्या मृत्यूपर्यंत ज्या शाखेमध्ये त्याच्या वाढ आणि विकासाचा अभ्यास केला जातो, बालकाच्या बालमनाचा असेल, त्याच्या प्रतिसादाचा असेल, त्याच्या विचार प्रक्रियेचा असेल, त्याच्या अध्ययनाचं असेल, त्याच्या लर्निंग सिस्टीमचा असेल, कल्पना असेल, विचार असेल, मग त्या विचारामध्ये त्या बालकांचं बोधावस्था, अबोधावस्था बरोबर त्याची सृजनशीलता असेल, आहे की नाही, बुद्धिमत्ता असेल, या सगळ्या घटकांचा ह्याच्यामध्ये केला जातो. मग हा बालक कधी कधी प्रतिभाशाली असतो, कधी कधी मतिमंद असतो, कधी अपंग असतो, आहे की नाही. मग या सगळ्या अँगलचा त्या ठिकाणी विचार केला जातो. मग बालकाचा वाढ आणि विकास होत असताना काही असे अवयव असतात की त्या अवयवांचा विकास करणं खूप गरजेचं असतं. मग त्याच्यामध्ये ग्रॉस मोटार येतो, फाईन मोटार येतो, मोटार स्किल येतात. मग या मोटार स्किलचे two type of motor skill, fine motor आणि ग्रॉस मोटार. मग तो कसा असतो, मग त्याचा विकास कसा केला गेला पाहिजे, ऍज अ टीचर म्हणून तुमची रोल काय असेल, भूमिका काय असेल. मी वर्गामध्ये शिकवते सर, जीव तोडून शिकवते, मग मुलं प्रतिसाद देत नाहीत, माझ्याकडे बघत नाही, खिडकीतून बाहेर बघतात पण माझ्याकडे बघत नाही. आज आमच्या कासार सरांनी सांगितलं की तुम्ही किती वृक्ष आहात, तुम्हाला प्रतिसाद द्यावासा का वाटत नाही, असं त्यांनी एक एक सेंटेन्स वापरला ना, मग तुम्हाला त्यांनी हे पण म्हणले की ही तुमची मुलं असेल, तुम्ही शिकवत असाल तर तुम्हाला कसं वाटलं असतं. हा, आता हे तर आहे ना अभ्यास, याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्राकडे येतं. ही बालकं अशीच का करतात? आता तुम्ही माझ्यासाठी बालक आहे, तुमचं मन ओढवून घेणं माझं काम आहे. मग तुम्ही मी मन ओढवून घेत नसेल तर मी कमी पडतोय की तुम्ही कमी पडताय? मग माझं आणि तुमचं काही कोरिलेशन होत आहे का नाही होत आहे? मग कुठे कमतय, कमी पडताय? मग त्याला येतो अवधान येतो, अवबोध येतो, संबोध येतो, संकल्पना येतात, आहे की नाही? मन, विचार, स्मरण, विस्मरण, कल्पना या सगळ्या बाबी माझ्या अध्यापनामध्ये येतात, बालमानसशास्त्रात येतात. मुलगा जन्मतो केव्हा, जन्म, मग त्याची अवस्था येतात, वाढी येतात, जन्मपूर्व अवस्था वेगळी, जन्म उत्तर अवस्था वेगळी, मग त्याच्या ते वाढीन विकासाच्या अवस्था असतात. मग कुठल्या बालकाला, कुठल्या कालावधीच्या बालकाला काय म्हणून संबोधायचं, तो बालक किती वर्षाचा झाल्यानंतर न तो शिकण्यालायक होतो, त्याला नेमकं काय येतं, शाळेत तो कधी जातो, मग बालक जन्मल्या जन्मल्या पळायला लागतो का, अभ्यास करायला लागतो का, इन्व्हेस्टिगेशन करायला लागतो का, तो प्रॉब्लेम सॉल्व्हर सारखा विचार करतो का, तो सायंटिफिक थिंकिंग करतो का, कधी जन्मल्या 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 करतो का, नाही करत तर का करत नाही, मग तो केव्हा करतो, मग कुठल्या अवस्थेमधल्या बालकांना काय म्हणायचं, त्या अवस्थेमधील बालकं म्हणजे सगळीच बालकं का, समजा मग ती बालकाचा वाढ आणि विकास जो आहे, ती अवस्था जी आहे ती कुठल्या अवस्थेमध्ये आलेल्या बालकाला, मग सगळीच बालकं डायरेक्ट त्या अवस्थेमध्ये येतात का, मग येत नसतील तर का येत नाही? या असंख्य प्रश्नांचं उत्तर देणारं जे फ्रँचाईज आहे ते म्हणजे बालमानसशास्त्र आहे. बालकांच्या मनाचं, त्याच्या वाढ आणि विकासाचं, त्याच्या करणाऱ्या वर्तणुकीचं ज्या ठिकाणी मी सखोल अभ्यास करतो ते बालमानसशास्त्र. आणि ह्या बालमानसशास्त्र अख्खा माझा पेपर हा जो सेक्शन आहे पूर्ण बालमानसशास्त्रावरच आहे, बालमानसशास्त्र, आणि त्यात थोडा अध्यापनशास्त्राचा लेयर येतो. आता हे बालमानसशास्त्र मी क्या ट्रिकी आहे, इथं तुम्ही ह्या सेक्शन मध्ये किंवा मानसशास्त्रामध्ये तुम्ही सगळेजण 30 पैकी 27-28 मार्क मिळवू शकता. आता किती जणांना वाटतं सर मी मिळवू शकते, आणि किती जणांना पहिले सांगा मला वाटू शकतं तर मी 30 पैकी 27 सहज मिळवू शकते. येस फक्त म्हणा, कोण कोण सांगू शकेल? 30 पैकी 25 वर, 25च्या वर जाते, 27-28 वेळा तर 25च्या वर मिळवते. बरं, कोण कोण सांगू शकेल?
मी पण घेऊ शकते सर.
वा, व्हेरी नाईस कॉन्फिडन्स, वाव, मी पण घेऊ शकते.
हो सर, घेऊ.
येस, 2 झाले.
हो सर, हो सर.
3 झाले.
मी पण घेऊ शकतो सर.
4 झाले.
मी पण घेऊ शकते सर.
6 झाले.
मी पण घेऊ शकते सर.
8 झाले. वाव. 7 जणांच्या वर कुणालाही वाटत नाही. मग म्हणजे माझ्या मनाची अवस्था मी मिळवू शकते का नाही, हा आहे स्वतःवरचा आत्मविश्वास. मग हा आत्मविश्वास कसा येतो आणि कसा बिल्ड करायचा, या पण सगळ्या बाबी खूप महत्वाच्या असतात. आता ह्या सगळ्या बाबी पाहत असताना मानसशास्त्र ज्याने मनाचा अभ्यास केला, बालमानसशास्त्रामध्ये ज्याने मानवीच्या बरोबर त्या बालकांच्या मनाचा अभ्यास केला, बालकांच्या त्या वाढीचा अभ्यास केला. आता हे जे बालमानसशास्त्र आहे आणि आज जो आपण टॉपिक बघणार आहे ह्या बालमानसशास्त्राचा, तो म्हणजे त्याचा वाढ आणि विकासाचा. आता हे वाढ आणि
आवाज येत नाहीये सर.
कुणाचा? माझा? सगळ्यांना येतोय आवाज?
येतोय सर, येतोय.
येतोय सर.
खूप क्लिअर जात आहे. मला माहित आहे, सद्यस्थितीला मला दिसतोय माझा आवाज इतक्या फ्रिक्वेंटली खूप छान सायलेंटली चाललेला आहे आणि ज्याला येत नाही त्यांनी थोडं कृपया करून रेंजमध्ये बसावं. आता आपण हम अभी अभी आप वहां पे जा रहे हैं जहां पे हमें जाना है. आता मी तुम्हाला विचारलं की तुम्ही किती जण हे करू शकता, म्हणजे बघा मी माझ्या मनाला एक दिलेली सूचना आहे की मी करू शकते, आणि जो पहिलं ठरवतो मी करू शकते तो जिंकतो. कारण पहिलं जे युद्ध आहे ते घडतं मनात, मग कागदावर आणि मग रणांगणात. हे त्या युद्धाचं एक ठरलेलं आहे. जर तुम्ही मनात हारला की तुम्ही आयुष्यातून हरला हे लक्षात ठेवा. तुम्ही मनामध्ये थोडीही शंका आणू नका की मी हरणार आहे, मला येत नाही. तुम्ही नेहमी स्वतःला उत्तेजित करत चला की मला येणार आहे, मी मिळवणार आहे, मी करणार आहे आणि मी होणारच आहे. मी या वेळेस ही TET pass करून दाखवणार आहे. जे लोक मला काही म्हणतात की तुझी काय लेवल नाही, अमुक नाही, त्या लोकांना मी दाखवणार आहे, त्यांच्या मानगुटीवर मी करूनच दाखवणार आहे की मी पास होणार आहे. हे असा आतून आवाज आला पाहिजे. वारंवार स्वतःला तयार करा, वारंवार स्वतःला मोटिवेट करा आणि then जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हाच तुम्ही यशाच्या त्या शिखरापर्यंत जाल. लक्षात घ्या. आता माझं विचारण्याचा पाठीमागे उद्देश होता, त्या 7 लोकांनी उत्तर सांगितली कारण त्यांच्याकडे त्यांचं टार्गेट फिक्स आहे आणि आत्मविश्वास आहे. बाकीच्यांचं काय? आता त्याने म्हणतंय नाहीच मिळाल्यावर मनात शंका बघा आपल्या, त्यानं म्हणतंय मग मला नाही मिळाल्यावर मग काय करू मी, मग कसं करू? मनात तुम्ही भेताय आणि तेव्हाच तुम्ही हारता जेव्हा तुम्ही इथं म्हणलं ना मी, अर्धी हार आपली ह्या मनाच्या रणांगणावर होती. मन जसं तुमचं परफेक्ट आहे, तुमचं मन उत्तर सांगेल तसं तुम्ही करत असता, तसं तुमच्याकडे घडत असतं. त्याच्यामुळे नेहमी तयार राहा, नेहमी ऑलवेज ऑलवेज रेडी.
आणि मी करणार आहे, मी दाखवणार आहे. आणि ह्याच भागातल्या या सेक्शनकडे आपण वळत आहोत. हा सेक्शन तुम्हाला 2-3 मार्क देऊन जाणार आहे पेपर 1 मध्ये. पेपर 2 मध्ये हा 2 मार्क मिळवून जाणार. आता आपण वाढ आणि विकास या घटकाकडे जाणार आहोत. जाण्यापूर्वी आता तुम्हाला इथं बोलतं व्हायचं आहे. वाढ म्हणजे काय फक्त एवढं सांगा. पहिलं सांगा एवढं, याला वाढ म्हणायची सर, बस, बाकी कुछ नाही मैं चाहूंगा.
उंचीचं वाढ होणे सर मुलांचं.
मुलांची शारीरिक वाढ म्हणजे
वजनाची वाढ मुलांचं.
आमूलाग्र बदल.
मुलांची
शरीरामध्ये होणारा बदल म्हणजे
कशामध्ये होणारा बदल
म्हणजे वजन, उंची.
अल्तमाश अभ्यास कर.
उंची, वजन, वय सर. वाढ होणे.
शारीरिक बुद्धी.
वयोमानानुसार होणारे म्हणजे बदल, शरीरामध्ये होणारा बदल.
ओके, झालं तुमच्या व्याख्या. ओके, शरीरामध्ये होणारी वाढ असेल जी मोजता येणारी असेल. हा बोला बोला.
शरीराच्या आकारात किंवा वजनात वाढ.
वाढ हे लिमिटेड वयापर्यंत होऊ शकतो.
वाढ हे मोजता येतं, पण विकास हा मोजता येत नाही.
बर, बर, बर. छान छान. मला कधी कधी असं वाटतं की मी काय विचारलं आणि मला काय यायला लागलं. नेहमी कधीही परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच बघायचं आणि असं स्ट्रेट फॉरवर्ड पाहिजे. जे विचारलं तेच द्या. मी म्हणलं साखर कोणत्या डब्यात आहे, तर तुम्ही सांगितलं पाहिजे की साखर ज्या डब्यात आहे त्या डब्यातलं सांगायचं. नाही सर, ते साखर का नाही मी आणायचीच विसरली, मग काल गेलती आणायला, 2 किलो घ्यावं म्हणली, मग माझ्याकडे पैसे नव्हते, मग मी 1च किलो गेली. अरे तुला काय विचारते, कुठल्या डब्यात आहे असं म्हणता. होय, मग अजून परत मग मी आली आणि मग मी कुठल्या तर डब्यात, जे विचारतोय तोच सांगायचं. वाढ म्हणजे वाढच, विकास म्हणजे की विकास. सद्यस्थितीला आपण वाढीचा विचार करतोय आणि वाढीकडेच जायचं. वाढ म्हणजे काय? जे वाढत जात आहे मग ती वजन असेल,
शरीर, वजन,
वजनची, हाडांचे वजन, उंची, सगळं योग्य जे बदल आहेत त्याला वाढ म्हणायचं.
आकार पण बदलतो सर.
हाडांचं वजन कसं काय हो?
आपण जसं मोठे होत जाऊ तस तसं आपल्या म्हणजे शरीराची वाढ होत जाईल तसं आपल्या हाडांचं देखील वजन वाढेलच की सर.
मग हाडांचं म्हणजे आपल्या सगळे एकूण फक्त हाडच मोजणार आहे का आपण पूर्ण माणूस मोजणार आहे? छान छान.
आपले हात, पाय सगळ्याच गोष्टी येतील ना वाढीमध्ये आणि ते मापनायोग्य असेल तर त्याला वाढ म्हणायचं.
पूर्ण शरीर वाढ होणे.
ठीक ठीक.
वय, वजन, उंची.
हा, वय, वजन आणि उंची. मग ही जी वाढ आहे या वाढीच्या संदर्भात ही वाढ आता बालकात टाकायची आणि त्या बालकाच्या वाढीच्या संदर्भात कुणीही एकानं एकानं माईक चालू केला, आता तुम्ही हात वर करा थोडक्यात, राईज your hand. आता तुम्ही करा आणि मला सांगा, ही वाढ जी आहे ती बालकात टाकायची आणि बालक जन्मल्यापासून त्याच्या वाढीचं वर्णन करायचं, कशी कशी वाढ होत जाते. मग तुमच्या लक्षात येईल, मग मी इकडे येतो कन्सेप्ट कडे. सांगा चला, कुणी एकानं सांगायचंय, सगळ्यांनी आपला माईक चालू नाही करायचं, एकानंच सांगायचं. कुठल्याही बालकात टाका, जन्मल्यापासूनचे काय. आता कोणी पूजा बांगेनं सांगितलं, आता पूजा तर आता माईक चालू करायचा आणि बोलायचं, बाकीच्याने ऐकून घ्यायचं नुसतं, उगाच ते बडबड करायची नाही. हा चला पूजा बोला.
काय बोलू सर?
हा
काय बोलू?
मग तुम्ही हात वर केला ना
सर? केले पण ते लेकराचे. परत एकदा क्वेश्चन विचारा सर, सांगते सर, उत्तर सांगते.
आता मी वाढ सांगितले की नाही मी वाढ, तुम्ही आता वाढीचं कौतुक तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, ही वाढ तुम्हाला कितपत समजली, म्हणून मी काय केलं, ही जी वाढ आहे ती बालकात टाकायची आणि बालकाचा पूर्णपणे वाढ कशी होते, वाढ म्हणले मी, विकास नाही, वाढ कशी होते एवढं सांगायचं.
विचारा.
म्हणजे तुमची कन्सेप्ट किती क्लिअर आहे हे लक्षात येतं. विकासाचा उल्लेख कुठंच करायचा नाही, फक्त वाढी.
बाल्यावस्था, शैशवावस्था, पौगंडावस्था. हॅलो.
बोललो ना चुकीचं गेला.
कविता म्हणून कोण आहे त्यांचं माईक म्यूट करा, तुमचा माईक माझ्याकडून म्यूट होत नाही, नाहीतर तुम्हाला मी रिमूव्ह करतो.
हॅलो.
कविता, तुमचा माईक बंद करा, तुम्हाला मी वारंवार म्यूट करतोय तरी तुम्ही चालू करताय, तुम्हाला लास्ट वॉर्निंग आहे. तर तुमचा माईक चालू राहिला तर मी तुम्हाला क्लासमधून रिमूव्ह करेल आणि तुम्ही पूर्णपणे लेक्चर अटेंड करू शकणार नाही एकदा मी जर रिमूव्ह केला तर. काय गरज नसताना तुम्ही तुमचा माईक चालू करता, काही गरज नसताना.
ठीक आहे, पूजा पडंगी उत्तर येत असेल तर सांगा, नाही तर मी पुढे सरकतो, वेळ घालवण्यात मजा नाही.
हो सर. बालकाची वाढ ही आपण पहिलं बाल्यावस्था, मग त्याच्यामध्ये शैशवावस्था, मग त्याच्यामध्ये पौगंडावस्था, मग वृद्धावस्था, असं आपण त्याच्यामध्ये टाकून त्याचं वाढ बघणार सर. त्याचे वय, त्याच्यानंतर वय वाढत जाणार, त्याची उंची वाढत जाणार, त्याचं वजन वाढत जाणार, असं सर.
कधी जाणार त्याचं वजन वाढत?
जसं जसं बाळ मोठं, बालक मोठा होत जाणार तसं तसं त्याचे वजन वाढत जाणार.
ते सांगा, कसं कसं मोठं होणार ते सांगा म्हणलं होतं. ते कसं होणार, कधी होणार?
त्याचे
तुम्ही नुसतं
अवस्था असतात सर.
हॅलो सर.
ठीक आहे, ओके. हा.
हॅलो सर, पौगंडावस्थेमध्ये सर त्याचं सेंटीमीटर किंवा एक म्हणजे किलोने वजन वाढत जातं ना, म्हणजे 0 ते 1 वर्षापर्यंत समजा ते. म्हणजे वाढीचं मुलाच्या शरीरात नाही का बदल होत असतो तेव्हा.
बरोबर आहे ना, सांगा तुम्ही, बरोबर चाललंय, सांगा आता बरोबर. हे आपल्याला ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहे आता तुम्ही ते बोलायला सुरुवात केली, तुम्ही आता बोला कंटिन्यू. हा चला पटापटा बोला फक्त, कारण आपण बॅकग्राऊंड
त्यानंतर सर त्यानंतर सर मग शैशवावस्था का बाल्यावस्था काहीतरी असते ना?
मला माहित नाही, तुम्हाला मी विचारलंय, मला काहीच माहित नाही याच्यात. असं समजायचं आणि उत्तर द्यायचं, कारण मला तुमच्याकडून हवं आहे.
5 वर्षापर्यंत शैशवावस्था असते.
बर.
आणि त्यानंतर मग बाल्यावस्था चालू होते ना?
मी काय म्हणलं, मला माहित नाही, तुम्ही सांगा.
<laughs> 6 ते 12 वर्ष एक किशोरावस्था असते, त्यानंतर कुमारावस्था असते आणि 21 वर्ष ते 40 वर्षापर्यंत तरुणावस्था.
तरुणावस्था, बर, तारुण्यावस्था, युवा अवस्था त्यालाच म्हणतो आपण. ओके, ठीक आहे, ठीक आहे, चला आता बघूयात आपण.
शरीराच्या अवयवांमध्ये आपल्याला बदल दिसून येतो सर, आणि तो बदल जो आहे तो आपण त्याला मोजू शकतो, म्हणजे मापन करू शकतो त्याचं, त्यालाच वाढ म्हणायचं.
येस, आता जे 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 मला पाहिजे का नाही ते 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 आलं. हे झालं वाढीची व्याख्या. आता मुलामध्ये बसून मला सांगा म्हणलं होतं की मालू कसा, जसं फॉर एक्झाम्पल आता बालक जन्मला जन्मल्या जन्मल्या त्याचं सर्वसाधारणपणे 100 किलो वजन असतंय, मग ते हळूहळू 50 होत जाते, मग ते म्हातारा 10 किलो वजन असते त्याचं.
सर,
असं काय सांगू शकता का म्हणलं तुम्ही? त्याचं वाढीचं वजन करा.
सर, जन्माच्या वेळेस
सर, एक मिनिट सर.
ते म्हातारा असलं की त्याच्याकडे हा.
सर, वाढ म्हणजे वाढ ही गर्भधारणेपासूनच सुरू होते.
हॅलो.
हो, बोला मॅडम, बिंदास्त बोला तुम्ही.
हा, वाढ ही गर्भधारणेपासून सुरू होते आणि पौगंड अवस्थेपर्यंत सुरू राहते ती. बाळ जन्माला आलं तरी ते जन्माला आल्यानंतर त्याच्या आधीच त्याची वाढ झालेली असते. पण जेव्हा गर्भधारणेतून बाहेर येतं तेव्हा तो त्याची आपल्याला वाढ सुरू झालेली दिसते. ॲक्च्युली तो गर्भधारणेपासूनच सुरू होत.
मग त्याच्या अगोदर दिसून येत नाही का?
आणि त्याच्यानंतर ना उंचीत वाढ होते, वजन वाढतं. हॅलो.
बरोबर आहे, बोला बोला, तुम्ही बोला.
उंचीत वाढ होणे, वजन वाढणे, हा अवयवांचा आकार वाढणे, हे त्याचे उदाहरण आपण सांगू शकतो नंतर आपल्याला दिसतं त्यावेळेस.
बस एवढं सांगायचं होतं, एवढं सांगण्यासाठी
आणखी एक सर, वाढ ही पण मर्यादितच आहे ना, मर्यादितच आहे वाढ पण.
वाढ मर्यादित आहे.
असू दे, असू दे.
विकास हे
मी मगाच सांगितलं तुम्हाला फक्त वाढीबद्दल.
आणि वाढ ही आपल्याला बाह्य स्वरूपात म्हणजे बाह्य.
हॅलो.
झालं का तुमचं सगळ्यांचं? आता मी बोलू? हो गया आपका? मी बोलू? ओके. आता आपण हेच बघितलं की आपल्याला जे वाढ आहे किंवा जी विकास आहे, हे विकासाबद्दल आपण बोलतच नाही, आपण फक्त वाढ बद्दलच बोलत आहोत. ही मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही मगाच सांगितलं वाढ म्हणजे काय. आता वाढ म्हणजे पेशीयुक्त गुणाकार असतो, म्हणजे पेशीमध्ये झालेलं जे काही बदल आहे आणि तो बदल म्हणजे ती वाढ आहे. वाढ ही डोळ्याने दिसून येते, बरोबर आहे का? जसं की मग ती उंची असेल, वजन असेल, आकारमान असेल, आहे की नाही? हा सगळा बदल आपल्या डोळ्यांना जाणवतो आणि ती जाणवलेला बदल जो दिसून येतो त्याला आपण वाढ म्हणतो. उदाहरणार्थ एका छोट्याशा बियापासून रोपट्यात रूपांतर झालेल्या झाडाचं जेव्हा वटवृक्ष होतं, ती वाढ आहे, वाढ आहे, कारण दिसून आली, कारण ती मला दिसून आली. जन्मलेल्या बाळाचं जे वजन जिथं पाऊंड मध्ये होतं, 5 पाऊंड 7 पाऊंड, ते बालक 10 वर्षाचा जेव्हा झाला तेव्हा त्याचं वजन 12 ते 15 किलो होतं, बरोबर? ही झाली त्याच्या उंचीमध्ये झालेली वाढ. जे बाळ सुरुवातीला 20-25 सेंटीमीटरचं होतं ते 125 सेंटीमीटर मध्ये वाढलं, ती झाली त्याच्या उंचीमधली वाढ. वाढ म्हणजेच वाढत जाणार, मग जे वजन असू दे, उंची असू दे, आकारमान असू दे, ही वाढ आहे. मी साधं सोपं विचारलं की वाढीची संकल्पना, की जे वाढत जातं, ज्याला मी मोजू शकतो, ज्याला मी पाहू शकतो, ज्याचं मी मेजरमेंट करू शकतो आणि त्याच्यावरून काही ना काही कॅल्क्युलेशन काढू शकतो, ही वाढ आहे जी माझ्या सहज डोळ्यांनी मी पाहू शकतो, जी माझ्या सहज डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी मी पाहू शकतो, ज्याचं मेजरमेंट करू शकतो, ज्याचं किलोग्रॅम किंवा सेंटीमीटर मध्ये ते मी मोजू शकतो, ही आहे वाढ.
आता वाढ जी होते ही वाढ ते आता मग मॅडमने सांगितलं की जन्म नुसतं जन्मानंतर नाही सर, गर्भधारणेपासून त्याची वाढ होत असते. एकदम बरोबर आहे की जिथं काहीच नव्हतं, जिथं शून्य होतं, तिथून तुमच्या एका बालकाचं रूपांतर झालं आणि मग ते क्रिस्टल पासून आता जे आपण वाढीच्या ज्या विकासाच्या अवस्था आहेत त्याच्यामध्ये आपण त्या डिटेलमध्ये पाहणार आहे, कारण त्याच अवस्था खूप महत्वाच्या आहेत. मग ती अवस्था कशा होतात, मग त्याच्यामधली बीजावस्था काय आहे, गर्भाधारणा नेमकी कधी झाली, कशी जाती, मग त्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याचा कालावधी काय आहे, मग जेव्हा बालक जन्माला येतो, ज्याला आपण डिलिव्हरी हा शब्द वापरतो, आता तेव्हा होतो, मग तेव्हा तो बालकाचं वजन, त्याचं ते हावभाव असेल, मग त्याच्यानंतर ना मग हळूहळू तो बालक जन्माला लागतो, जन्मल्यानंतर मग तो लहानाचा मोठा व्हायला लागतो. मग मोठं होणं म्हणजे नेमकं कधी, मग वर्ष, कालावधी, मग त्या कालावधीना दिलेला जो काही एक व्याख्या आहे, जसे की शैशव अवस्था आहे, बाल्यावस्थामध्ये तीन अवस्था येतात, एक पूर्व बाल्यावस्था येते, एक मध्य बाल्यावस्था येते, उत्तर बाल्यावस्था येते. मग त्याला आपण किशोर, मराठीमध्ये याला किशोरावस्था पण म्हटलं जातात, मग कुमार अवस्था, त्याला कौमारी अवस्था, त्याला पौगंड अवस्था हे म्हटलं जातं. मग ती अवस्थेमध्ये बालकाचा वाढ, विकास, उंची, वजन कशा पद्धतीने बदलला जातो हा त्या त्या घटनेमध्ये बघणार आहोत. प्रत्येक घटनेला एक रंग, रूप, आकार हे सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत आणि कोणतीही गोष्ट वाढ होत असताना त्याला विकास येतच असतो. मग नेमका विकास म्हणजे काय, मग विकासाच्या अवस्था कशा असतात, मग त्याची काही तत्व आहेत का, हे सगळा भागाचा ओव्हरऑल करून या घटकामध्ये बघणार आहोत. हा घटक छोटा नाही आहे, हा घटक मोठा आहे, हा घटक 2-3 तासामध्ये चालणार आहे. म्हणून पहिल्या मी तासामध्ये फक्त बॅकग्राऊंड घेतला की ज्याच्यामध्ये मला वाढ म्हणजे नेमकं काही कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे आणि मग विकास म्हणजे काही कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. कारण ही जर कन्सेप्ट कळली तरच मला मला दिलेल्या प्रश्नांचं उत्तर सोडवता येतं. उदाहरणार्थ मध्ये जर सांगायचं झालं तर पाठीमागच्या याच्यामध्ये जेव्हा फ्रीचा सेमिनार होता, त्या फ्रीच्या सेमिनारमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न दाखवला होता बघा विकासा संदर्भामध्ये, आणि तो कन्सेप्टवरच आधारलेला होता. मग कन्सेप्ट जर मला कळली तर मला उत्तर येईल का नाही, म्हणून मी तुम्हाला पहिलं बोलतं केलं, तुमचं ऐकून घेतलं, तुमचे वाढ आणि विकासाच्या नेमक्या कन्सेप्ट काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि ती तितकी कन्सेप्ट क्लिअर नाही आहे, ती तेवढी कन्सेप्ट पुरेशी नाही आहे. कारण ओबडमानाने दोबडमानाने तुम्ही किंवा पूर्णपणे BADL ला जरी शिकला असाल, कन्सेप्ट क्लिअर होत होत ते आता अधुरी झाली आणि आता तुम्ही परत पुस्तकं वाचलेली असाल आणि मग ते असं मिक्स करत हे केलं, पण प्रॉपरली त्याचा अर्थ काय आहे, प्रॉपरली ती बनली कशी हे पाहणं गरजेचं आहे. आणि हे जर कळलं तर ऑटोमॅटिकली ह्याच्यावर एक काय तुम्ही 100 प्रश्न विचारा, एकही प्रश्नाचं उत्तर माझं चुकणार नाही. काय मत आता तुमचं? आता मी एवढं जेवढं बोललो याच्यावर मत काय?
समजलं का? इथपर्यंत समजलं? आता मी त्याच्या काही कन्सेप्ट घेऊन तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो की वाढ म्हणजे नेमकी काय. वाढ बघा, नेहमी लक्षात ठेवायची, ती मोजण्याक्षम असते, ती मोजू शकतो आपण वाढीला. मग वाढ वजन असेल, उंची असेल, हे आकारमान असेल, याच्यामध्ये मोजता येते. मग आपण प्रत्येक गोष्ट जी वाढत जाते त्याला आपण मेजरमेंट करू शकतो. आता मग काही सायकोलॉजिस्टनं या वाढीच्या ज्या व्याख्या आहेत त्या त्याच्या त्यांच्या परीनं केल्या आणि मग त्या व्याख्या ज्या आहेत त्या तुमच्या समोर दाखवतोय मी. पहिली व्याख्या केली ती फ्रँकनं केली, ज्याला त्यांनी म्हणलं पेशीयुक्त गुणाकार म्हणजेच वाढ. म्हणजे आपल्या पेशीत जो काही बदल होतोय प्रत्येक क्षणाला वाढत जातोय. जो मुलगा जन्मल्यानंतर ना ज्याचं 4, 5, 6, 7 पाऊंड वजन होतं, तो मुलगा काही महिन्यांनी किलोमध्ये जातो किंवा तो 2-4 किलोकडे वळतो. महिन्यांनी म्हणले मी, काही महिन्यांनी 36 महिने असू शकतात किंवा ते 64 महिने सुद्धा असू शकतात. या महिन्यामध्ये त्याचा आकार तो वाढत जाणार आहे, आहे की नाही? मसल्स मध्ये त्याचा बदल होत जाणार आहे. आणि